भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे.
न्यूज मध्ये आपलं स्वागत आहे. मी अविनाश काटे. आजपासून वंदे भारत नवीन ट्रेन चालू झालेली आहे. सुसज्ज, अतिशय अनुकूल पद्धतीनं आणि वातानुकूलित ट्रेन आहे. त्याचबरोबर प्रवासी आता बसलेले आहेत. आता एक दहा मिनिटात आपली उत्सुकता शिगेला पोहोचलेला. एक दहा मिनिटात आता ट्रेन सुटेल. ट्रेन मधलं वैशिष्ट्य सांगतो की ह्या ट्रेनमध्ये आपण ज्या वेळेला पुढे बस ट्रेन थांबत नाही त्यावेळेला पहिली पद्धत कशी होती की साखळी ओढली जात होती. आता साखळी न ओढता त्या पद्धतीनं असं आहे की आपण बटन दाबल्यानंतर आपण कुठल्या बोगीमध्ये आहोत त्या पद्धतीचं आपणाला ड्रायव्हरला आपण कुठे आहे, काय आहे हे त्यांना समजलं जातं. दुसरी सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे अंधांसाठी ब्रेल लिपी आहे. त्या ब्रेल लिपीमध्ये अंध आपणाला आपण कुठे आहे, कुठल्या ठिकाणी आहे हे आपल्याला सांगता येतं. दुसरी सगळ्यात महत्वाची बाब म्हणजे साखळी ओढल्यानंतर ट्रेन थांबत होती, पण आता नवीन पद्धतीनं ही सिस्टीम आलेली आहे की ज्या ठिकाणी आपण बटन दाबल्यानंतर आपण कुठे कशा पद्धतीने आहोत हे समजलं जात आहे. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे या ठिकाणी जर कोण स्मोकिंग करत असेल तर इथून आपल्याला ड्रायव्हरला समजलं जातं, तिथून आपल्याला इंटिमेशन दिली जाते. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे शौचालयामध्ये आपण जर जात असेल तर शौचालयामध्ये आत गेल्यानंतर शौचालयामध्ये कोण आहे हे लाल लाईट लागल्यानंतर दिसते. शौचालयातून बाहेर आल्यानंतर ग्रीन लाईट लागते. हे या ट्रेनचं वैशिष्ट्य आहे आणि ही Kolhapur आतून पहिल्यांदा निघत आहे की Kolhapur आतून निघताना Kolhapur ते पुणे असा याचा सगळा प्रवास आहे. भविष्यात Kolhapur ते मुंबई ट्रेन व्हावी ही सगळं पूर्ण Kolhapur करांची इच्छा आहे. त्याचबरोबर तिकिटाचं प्रमाण देखील कमी व्हावं ही देखील सगळ्यात मोठी प्रवाशांची
मागणी मागणी
मागणी आहे. अविनाश काटेसह सागर टाणेकर, Kolhapur, e city news. आपण आता Kolhapur आत निघणाऱ्या ट्रेनचा पहिला प्रवास करणारे जे आहेत आपण त्यांच्याशी बातचीत करतोय. नमस्कार, पहिला प्रवास करताना आपल्याला कसं वाटतंय?
नमस्कार. अ, Kolhapur आत एक मानाचा तुरा रोवला गेलेला आहे पुन्हा एकदा. याचं पूर्ण श्रेय याचं पूर्ण श्रेय आदरणीय आपले खासदार साहेब महाडिक साहेब यांना पूर्ण श्रेय आम्ही देतो. तसेच दुसरी गोष्ट सांगायला गेली तर Kolhapur साठी खूप महत्त्वाची गोष्ट होती. Kolhapur टू पुणे हे अंतर अगदी कमी वेळेत कसं पार करायचं याचं एक मोठं अ, कारण होतं, ते आता पूर्ण सॉल्व्ह झालेलं आहे. वंदे भारत एक्सप्रेस सुरू झाल्यामुळे हे अंतर खूप कमी वेळेत आपण पूर्ण करणार आहोत. त्याबद्दल railway प्रशासन तसेच मी travel agent association of Kolhapur टाक तसेच आमचे अध्यक्ष ब- बळीराम बोराडे साहेब, आमचे डिटॉकचे अध्यक्ष सूरज नाईक यांचे संगनमताने मी एकच सांगतो की हा खूप महत्त्वाचा मुद्दा ठरलेला आहे आणि इथून पुढे अशीच Kolhapur ची प्रगती होत राहो हीच आई महालक्ष्मी चरणी प्रार्थना करतो. नमस्कार, माझं नाव मनीष कटनी. मी Kolhapur ट्रॅव्हल असोसिएशनचा मेंबर आहे, ॲज वेल ॲज Kolhapur हॉटेल असोसिएशनचा पण मेंबर आहे. आज ही खूप अतिशय आनंदाची गोष्ट आहे की Kolhapur वंदे भारत ट्रेन निघती आहे पुण्यासाठी आणि आता एक दहा पंधरा मिनिटातच इथून डिपार्चर होतं आहे. अतिशय सुंदर सुविधा आहेत या ट्रेनमध्ये, तरी सगळ्यांनी या प्रवासाचा आनंद घ्यावा. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे Kolhapur टू पुणे जो ट्रॅफिकमधून जायचा जो वेळ लागायचा आपल्याला पूर्वी सहा सहा सात सात तास, ती आता गाडी आपली Kolhapur पासून साडेचार पाच तासामध्ये आपण पुण्याला पोहोचणार आहोत. त्याच्याबद्दल मी railway प्रशासनाचे, Kolhapur चे खासदार धनंजय महाडिकजी यांचे सर्वांचे मनपूर्वक आभार. धन्यवाद.
नमस्कार, e city news मध्ये आपलं स्वागत आहे. आपण आता सगळ्यात उत्सुकता जे आपणाला अपेक्षित आहे त्या ठिकाणी आपण पोहोचलेलो आहोत. की सगळ्यात महत्वाचं म्हणजे Kolhapur ते पुण्यापर्यंत जायला जेवढा प्रवास आधी गाडीतून जायला वेळ लागत होता तो आता कमी वेळ होणार आहे. सगळ्यात महत्वाचं म्हणजे हा सगळ्यात सोपा आणि चांगला वेळ हा महिलांसाठी आहे. आपण आता महिलांच्या ग्रुपमध्ये आहे. महिलांना याबद्दल काय उत्सुकता आहे आणि त्यांना काय वाटतं याबद्दल आपण Kolhapur च्या महिलांना आपण पहिल्यांदा विचारूया. जय भवानी, जय शिवाजी. नमस्कार, काय वाटतं तुम्हाला?
खूप एक्साइट आहोत आम्ही या सगळ्यासाठी. खरं तर वंदे भारत रेल्वे सुरू झाली आपल्या Kolhapur पासून, ही खरंच खूप चांगली सोय केलेली आहे. आमचे खासदार, लाडके खासदार मुन्ना साहेब यांच्या पाठपुराव्यामुळे ही सुरू झालेली आहे railway. आणि सगळ्यांच्या
अरुंधती महाडिक त्यांच्या पाठीशी आहेत म्हणून हे सगळं घडतंय, त्यांचं नाव घ्या ना.
नक्कीच महाडिक तर आहेतच, महिला शक्ती आहे आणि खूप चांगला म्हणजे दूरदृष्टी ठेवून हा विचार केलेला आहे त्यांनी. आणि सगळ्या महिलांच्या चेहऱ्यावरती तुम्ही आनंद बघतायच. <laughs>
तुम्हाला काय वाटतं?
खूप आनंद झालेला आहे. वहिनीच्या ह्यानं कामानुसार भरपूर म्हणजे आनंद मिळालेला आहे आम्हाला. railway त बसलं म्हणजे काय बोलायचं आहे काही सुधरत नाही.
मुन्ना साहेबांच्या आणि अरुंधती महाडिक साहेबांचे धन्यवाद.
थांबा, बोला.
अरुंधती महाडिक ताई मुन्ना साहेबांच्या मागे आहेत म्हणून मुन्ना साहेबांना हे काम करायला अगदी चांगली शक्ती मिळते. आणि त्याच्याच बरोबर नरेंद्र मोदी साहेबांचे खूप खूप धन्यवाद, त्यांनी आमचं स्वप्न पूर्ण केलं.
तुम्हाला काय वाटतं?
नमस्कार. वंदे भारतम वंदे भारत रेल्वेचे आज उद्घाटन होत आहे आणि याच निमित्ताने सर्वांना सर्वप्रथम Kolhapur वासियांना खूप खूप शुभेच्छा. आदरणीय भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांनी हा जो विकसित भारत हा जो संकल्प केलेला होता त्याचंच एक उदाहरण म्हणून आज Kolhapur च्या अभिमानामध्ये आज ह्या शिरपेचामध्ये आज एक तुरा अनेक रोवला गेला आहे. कारण Kolhapur शहरासाठीची अतिशय महत्त्वाची सुसज्ज अशी आज मुख्यमंत्री फडणवीस एकनाथ शिंदे साहेब असू देत किंवा फडणवीस साहेब असू देत किंवा शरद पवार साहेब असू देत, आणि त्याच पद्धतीने भारताचे पंतप्रधान भारताचे म- Kolhapur चे खासदार आदरणीय अ, धनंजय महाडिक साहेब यांनी जो खूप चांगल्या पद्धतीने प्रयत्न केला म्हणून म्हणूनच चांगल्या पद्धतीने निधी Kolhapur ला मिळाला आणि अशा पद्धतीची railway सुरू झाली. त्यांच्या पाठीमागे त्यांच्या पत्नी आदरणीय आमच्या मार्गदर्शिका अरुंधती महाडिक वहिनी यांचं सहकार्य, प्रेम आणि आमच्या सगळ्यांसाठी सुद्धा प्रेम नेहमीच असतं आणि त्यांच्या या सगळ्या प्रयत्नातून आज ही भारत अ, वंदे भारत ही अ, railway सुरू होते. त्याबद्दल खूप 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 आमच्या सगळ्याच महिलांच्या वतीने त्यांची मनापासून मनापासून आभार मानते. धन्यवाद.
धन्यवाद. तुम्हाला काय वाटतं?
आदरणीय धनंजयजी महाडिक साहेब आणि आमच्या लाडक्या सर्वांच्या वहिनी अरुंधती वहिनी साहेब यांच्या अ, पंतप्रधान धन- मोदी साहेबांच्या प्रयत्नातून आणि हा प्रयत्न करण्यासाठी आदरणीय आमचे धनंजयजी महाडिक साहेबांनी जे प्रयत्न केले ते खरोखर कौतुक करण्यासारखं आहे आणि त्याचं श्रेय म्हणून आज ही वंदे मातरम ट्रेन चालू झाली होती आहे थोड्या वेळात आणि त्याच्यासाठी आम्ही सगळे ह्या इतिहासाचे साक्षीदार आहोत. Kolhapur च्या मानाच्या म्हणजे त- ह्याच्यामध्ये आणखी एक हा मानाचा तुरा रोवला गेला म्हटलं तरी काही हरकत नाही.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. तुम्हाला काय वाटतं? बोला.
आम्हाला मी पहिल्यांदाच या ट्रेनमधून प्रवास करते, त्यामुळे या ट्रेनमध्ये बसल्यामुळे खूप खूप आनंद होतोय. धन्यवाद.
तुम्हाला काय वाटतं? अहो बोला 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 बोला, काय वाटतं बोला.
कट कर तू, कट नाही, कट कर, कट कर.
नमस्कार. ते आता त्यांच्यावर जरा प्रेशर आलेला आहे. नमस्कार. आता आपण
नाही, कट कर.
कारण थोडं कट करणार आहे.
या एक सागर.
बोला बोला.
बोला.
आमचे खासदार धनंजय महाडिक आणि अरुंधती वहिनी यांच्या सगळ्यांच्या प्रयत्नातून railway वंदे भारत चालू झाली, त्याबद्दल त्यांचे धन्यवाद.
ओके, धन्यवाद. आता वंदे भारत ट्रेन सुटलेली आहे. आपण आता मिरजच्या दिशेने निघालेले आहे. या ट्रेनचा प्रथम आनंद घेण्यासाठी शाळेचे सगळे विद्यार्थी या ठिकाणी उपस्थित आहेत. ते प्रवासाचा आनंद घेत आहेत. छत्रपती शाहू महाराज की जय, भवानी जय, शिवाजी. बाळा, कसं वाटतं तुला ट्रेन मध्ये बसताना पहिल्यांदा?
खूप छान वाटतंय, खूप इंटरेस्टिंग आहे.
तुमची शाळा कुठली बाळा?
New model English school.
तुझं नाव काय बेटा?
सावली सौदागर पवार.
वा. कसं वाटतं तुला प्रवास पहिल्यांदा करताना?
खूप छान वाटतं.
ट्रेन चालू झाल्यापासून कसं वाटतं तुला?
असं म्हणजे असं वाटतच नाही.
पळवत.
अरे थोडं.
तुला कसं वाटतंय बाळा?
आलं मला वाटतं, आलं वाटतं वीरच.
बेटा, तुला कसं वाटतंय? हा, तुझं नाव काय बाळा? कांडेकर का? आपण आता असंच छोट्या जातोय.
हा, याला फूड फूड पॅकेट्स देतात.
फ्रुट्स पॅकेट द्यायला लागलेले आहेत मुलांना खाऊसाठी. आपण आता मुलांना विचारूया. मला कसं वाटतं ट्रेन मध्ये बसून? एकदम भारी. ट्रेन कायम सुरू राहण्यासाठी काय वाटतं राव?
फार कम्फर्टेबल आहे. ट्रेनमध्ये बसल्यापासून सगळे फॅसिलिटी.
परत पहिल्यांदा कधी बसला ट्रेनमध्ये विचार.
तू पहिल्यांदा बसलाय का बाळा ट्रेन मध्ये?
हो, पहिल्यांदा बसलो.
कसं वाटतंय तुला?
खूप छान एक्सपिरियन्स आहे.
हा, कशी वाटते?